श्रीराम समर्थ श्रीराम. श्रीमद दासबोध पारायण दशक एकोणीसावा शिकवण नाम समास पाचवा देहमान्य निरूपण. श्रीराम. मातीचे देव, धोंड्याचे देव, सोन्याचे देव, रुपयाचे देव, काशाचे देव, पितळेचे देव, तांब्याचे देव, चित्रलेपे श्रीराम.
या जगात देवांचे अनेक प्रकार आहेत. मातीचे देव, धोंड्यांचे देव, सोन्याचे देव, रुपयाचे देव, काशाचे देव, पितळीचे देव, तांब्याचे देव आणि गंधाच्या लेपाने काढलेले चित्ररूपी देव.
रुवीच्या लाकड्याचे देव, पोवळ्याचे देव, बाण तांदळे नर्मदे देव, शालिग्राम काश्मीरी देव, सूर्यकांत सोमकांत श्रीराम.
याशिवाय रुईच्या लाकडाचे देव, पोवळ्याचे देव, बाण, तांदळे, नर्मदे देव, शाळीग्राम, काश्मीरी देव तसेच सूर्यकांत, सोमकांत.
ताम्रनाणी हे मनाणी कोणी पूजिती देवार्चनी, चक्रांकित चक्रतीर्थाहुनी घेऊन येती श्रीराम.
याखेरीज तांब्याची नाणी, सोन्याची नाणी यांचीही देव म्हणून पूजा लोक करतात. कुणी चक्रतीर्थाहून चक्रांकित शाळीग्राम घेऊन येतात.
उदंड उपासनेचे भेद किती करावे विशद, आपलाले आवडीचा वेध लागला जनी श्रीराम.
उपासनेचे उदंड भेद आहेत. कितींचे स्पष्टीकरण करणार? लोकांना आपापल्या आवडीच्या देवाचा वेध लागलेला असतो.
परित्या सकळांचे ही कारण मुळी पाहावे स्मरण, तया स्मरणाचे अंश जाण नाना देवते श्रीराम.
या सगळ्या देवांचे कारण एकोहम हे आद्यस्फुरण म्हणजेच मूळ माया हेच आहे. त्या स्मरणाचे अंश म्हणजे नाना दैवते होत.
मुळी द्रष्टा देवतो एक, त्याचे जाहाले अनेक, समजो न पाहता विवेक उमजो लागे श्रीराम.
मूळ द्रष्टा देव एकच आहे, त्याचेच अनेक देव झाले. विवेक करून नीट पाहिले की उमजू लागते.
देहा वेगळी भक्ती फावेना, देहा वेगळा देव पावेना, या कारणे मूळ भजना देहेची आहे श्रीराम.
देहाशिवाय भक्ती करता येत नाही, देहाशिवाय देव पावत नाही, म्हणून भजनाचे मूळ देहच आहे.
देहे मुळीच केला वाव, तरी भजनासी कैचा ठाव, म्हणून भजनाचा उपाव देहात्म योगे श्रीराम.
देह मुळात मिथ्या आहे असे जर म्हटले तर भजनाला कुठला वाव मिळणार? म्हणून देह आणि अंतरात्मा यांच्या एकत्रित येण्याने भजनाचा उपाय करता येतो.
देहे वीण देव कैसा भजावा, देहे वीण देव कैसा पूजावा, देह्या वीण मोहो छाव कैसा करावा, कोण्या प्रकारे श्रीराम.
देहाशिवाय देवाचे भजन कसे करावे? देहाविना देव कसा पूजावा? देहाशिवाय महोत्सव कसा आणि कोणत्या प्रकारे करावा?
अत्र गंध पत्र पुष्प फलतांबूल धूप दीप नाना भजनाचा साक्षेप कोठे करावा श्रीराम.
अत्तर, गंध, पत्र, पुष्प, फल, तांबूल, धूप, दीप तसेच अनेक प्रकारच्या भजनाचा उद्योग देहाशिवाय कोठे करावा?
देवास तीर्थ कैसे घ्यावे, देवासी गंध कोठे लावावे, मंत्र पुष्प तरी वावे कोणे ठाई श्रीराम.
देवाचे तीर्थ कसे घ्यावे? देवाला गंध कोठे लावावे? मंत्र पुष्प तरी कुठे वाहावे?
म्हणून देह्या विणा अडते, अवघे साकडेची पडते, देह्या करिता घडते भजन काही श्रीराम.
म्हणून देहाशिवाय अडते, सर्व कोडेच पडते. देहामुळेच काही ना काही भजन घडते.
देवदेवता भूते देवते मुळीचे सामर्थ्य आहे तेथे, अधिकारे नाना देवते भजत जावी श्रीराम.
देव, देवता, भूते, दैवते या सर्वांच्या ठिकाणी मूळ मायेचे, ईश्वराचे सामर्थ्य आहे. योग्यतेप्रमाणे नाना दैवते भजत जावीत.
नाना देवी भजन केले ते मूळ पुरुषासी पावले, या कारणे सन्मानिले पाहिजे सकळ काही श्रीराम.
नाना प्रकारच्या देवांचे भजन केले तरी ते मूळ ईश्वरालाच प्राप्त होते. म्हणून सर्वच देवतांचा सन्मान केला पाहिजे.
मायावल्ली फापावली नाना देहे फळी लगडली, मुळीची जाणीव कळो आली फळामध्ये श्रीराम.
मायारूपी वेल फोफावली असून नाना देहरूपी फळांनी लगडली आहे. मूळची जी जाणीव ती फळामध्येही दिसून आली.
म्हणून येडील न करावे पाहाणे ते येथेची पाहावे, ताळा पडता राहावे समाधाने श्रीराम.
म्हणून कंटाळा करू नये. जे काही पाहायचे असेल ते येथेच पाहावे. अनुभव आला की समाधानात राहावे.
प्राणी संसार टाकीती देवास धुंडीत फिरती, नाना अनुमानी पडती जेथे तेथे श्रीराम.
प्राणी संसार सोडतात आणि देवाला धुंडीत फिरतात आणि जेथे तेथे नाना प्रकारच्या अनुमानात पडतात.
लोकांची पाहता रीती लोकदेवार्चने करीती अथवा क्षेत्रदेव पाहाती ठाई ठाई श्रीराम.
लोक एकमेकांची रीत पाहून देवतार्चन करतात अथवा जागोजागी क्षेत्रातील देव पाहतात.
अथवा नाना अवतार ऐकोनी धरिती निर्धार परिते अवघे सविस्तर होऊन गेले श्रीराम.
अथवा नाना अवतारांच्या विषयी ऐकून तेथे देवत्वाचा निर्धार करतात, पण ते सर्व अवतार येऊन सविस्तर चरित्र करून होऊन गेले.
एक ब्रह्मा विष्णू महेश ऐकून म्हणती हे विशेष गुणातीत जो जगदीश तो पाहिला पाहिजे श्रीराम.
कुणी ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्याबद्दल ऐकून त्यांना विशेष महत्व देतात, पण गुणातीत जो जगदीश त्याचा शोध घेऊन त्याला जाणले पाहिजे.
देवासी नाही थान मान कोठे करावे भजन हा विचार पाहता अनुमान होत जातो श्रीराम.
देव निराकार आहे म्हणून त्याला निश्चित ठाव ठिकाणा नाही, म्हणून भजनही करता येत नाही असे समजाल तर घोटाळ्यात पडेल.
नसता देवाचे दर्शन कैसे न होई जे पावन धन्य धन्य ते साधूजन सकळ जाणती श्रीराम.
लोकांना वाटते की सगुण साकार देवाचे दर्शन जर झाले नाही तर आपण पावन कसे होणार, पण खरा देव कोण हे सर्व रहस्य साधूजन जाणतात, म्हणून ते खरोखर धन्य होत.
भूमंडळी देव नाना त्यांची भीड उल्लंघेना मुख्य देवतो कळेना काही केल्या श्रीराम.
जगात अनेक देव आहेत, त्यांची भीड ओलांडून पलीकडे जाता येत नाही, त्यामुळे मुख्य देव कोण हे काही केल्या कळत नाही.
कर्तृत्व वेगळे करावे मग त्या देवासी पाहावे तरीच काही एक पडे ठावे गोप्य गुह्य श्रीराम.
मीपणाच्या त्यागाने कर्तृत्व वेगळे करावे आणि मग त्या देवाला पाहावे, मग त्यातील गुप्त रहस्य काय हे थोडेफार कळू लागते.
ते दिसेना ना भासेना कल्पांती ही नासेना सुकृता वेगळे विश्वासेना तेथे मन श्रीराम.
ते दिसत नाही, भासत नाही आणि कल्पांतीही नाश पावत नाही, पण पूर्वपुण्यही असल्याखेरीज तेथे मनाचा विश्वास बसत नाही.
उदंड कल्पिते कल्पना उदंड इच्छिते वासना अभ्यंतरी तरंगनाना उदया ते पावती श्रीराम.
मग मनात नाना कल्पना येतात, उदंड वासना इच्छा उत्पन्न होतात, अंतःकरणात नाना तऱ्हेचे विचार तरंग निर्माण होतात.
म्हणून कल्पना रहित तेची वस्तू शाश्वत, अंत नाही म्हणून अनंत बोलिजे तया श्रीराम.
म्हणून कल्पनारहित जी वस्तू तेच शाश्वत ब्रह्म होय, त्याला अंत नाही, म्हणून त्याला अनंत असे म्हणतात.
ते ज्ञान दृष्टीने पाहावे, पाहोनी तेथेची राहावे, निज ध्यासे तद्रूप व्हावे, संग त्यागे श्रीराम.
हे सर्व ज्ञानदृष्टीने पाहावे आणि तेथेच राहावे आणि मीपणा विरहित होऊन निधिध्यासाने तद्रूप व्हावे.
नाना लीळा नाना लाघवे, हे काये जाणीजे बापुड्या जीवे, संत संगे स्वानुभवे, स्थिती बाणे श्रीराम.
अशा आत्मरूपाशी ऐक्य पावलेल्या पुरुषाच्या लीला, त्याचे चरित्र, त्याचे लाघव ते बिचारा सामान्य जीवांना कसं काय कळणार? संतांच्या संगतीने आत्मानुभव आला की अशी स्थिती बनते.
ऐसी सूक्ष्म स्थिती गती, कळता चुके अधोगती, सद्गुरूचे नि सद्गती, तत्काळ होते श्रीराम.
अशी सूक्ष्म स्थिती आणि गती प्राप्त झाली की अधोगती चुकते. सद्गुरूंच्या कृपेने तात्काळ सद्गती प्राप्त होते.
जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम जय राम जय जय राम. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे देह मान्य निरूपण नाम समास पाचवा समाप्त.